शुभ सकाळ मंडळी, कशा आहात सगळे? बघू शकता आज पाऊस आहे नॉर्मल. आता आमच्या घरी बोंबील आणि मांदेली नाही, पापलेट बनत आहे. बघू शकता बघा, मला रितिकाचा पप्पा बनवत आहे. हे काय घातलं हो? हा.
बांगडा.
बांगडा घातलं नाही रसावाला. आणि आता बोंबील बनवत आहेत आणि आमची राणी इथं बसलेली आहे खायासाठी. मला आज बैठकीला जायचं आहे, तर साडी कोणती घालू हा प्रश्न आहे. तर बघूया आता साड्या आपण कपाटात किती साड्या येतो. हा हा कपाट आपल्या साड्यांनी भरलेला आहे. आता कोणती साडी घालू हा प्रश्न आहे, तर दाखवते तुम्हाला. ही आहे, पण ही फॉलांचं ब्लाऊज काय झालेलं नाही आहे. चला दुसरा बघूया आता. त्याच्यात साडी नाही बरोबर. म्हातारी आली म्हातारी. बघूया ही साडी घालायची का घालू का ही घालू?
कुठलं पण घाल, तुला सर्व साड्या सोबतात.
कुठली पण घाल, तुला सगळ्या साड्या सोबतात. ब्लाऊज
कुठला पण घाल, सर्व तुला ब्लाऊज सोबतात तुला.
नाही, साडीवर मॅचिंग ब्लाऊजच सोबत. आज रविवार आहे, मच्छी बिच्छी मस्त फ्राय केलं, छान बनली. तर अजून वघार करायचा आहे. ही शिजलं बांगडं शिजलं बघा. आता कोकम लसूण बोंबील बनवणार. दोघी हिरोईन ही तयार होत आहे. कुठं चालली का? कुठे चालली?
धारावीमध्ये.
रितिकाचं किती फॉलोअर झालं रितिका?
अरे ठेव आता, आता जा तिथे बैठकीला.
40K.
Instagram.
इंस्टाग्रामवर. आता तिला यूट्यूबवर पण सपोर्ट करा, जसा इंस्टाग्रामवर केला तसाच यूट्यूबवर सपोर्ट करा.
Bye bye.
6 महिन्यापासून काम चालू आहे, अजून काम नाही केलं काय रे? हा जाणार कसं का बाई? आम्ही चप्पल ठेवायचा स्टँड घेतला बघा, भारी आहे हा, मस्त.